डॉक्टर आदित साहेबां संजय साहेबांना शक्त्रच्या दिवान साहेब की लिंगायत समाजाच्या कुठल्याही भाव आता मध्ये पुराई बंदूक घेतली आणि अनेक लोकांना येऊनसाठी घालणार त्यांचं रक्त आमच्या अंगात आहे त्यांचा रक्त आमच्या अंगात आहे आम्ही कुणावरती अन्याय करत नाही पण अन्याय करणाऱ्याला आम्ही सोड झोप उडल्या हो मला उमेदवारी मिळाल्या पासून मी काय होत माझं काय होतय माझं काय होत की आता तुम्ही टेन्शन घेऊ नका जनतेने ठरवलंय माझं काय करायचं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ठरवलंय कार्यकर्त्यांनी ठरवलंय तालुक्याच्या लोकांनी ठरवलंय अरे आज

मी लिहू शकतो की नाही तुम्हाला विश्वास आहे शकतो की नाही सागर बसलाय व इतका नेता थांबताय ना काही चिंता नाही निधीची काही काळजी नाही तुम्ही सांगायचं आणि मिळाला नाही तुम्ही सांगायचं आणि मिळालाय रस्ते आनंद रस्ते

असतो कि नाही माझ्या इथं बसले सुवार मान असतो कि नाही म्हणून सभेचा अंदाज असतं हिरवण करावं लागतं मागून आपण किती देतो भिकाऱ्याला तुम्ही शंभर रुपये तुम्ही दिले असा माणूस कुठे घ्यायचं पाच रुपये जायचंय दहा रुपये बरोबर ಹಿನ್ನಾಗೋ आली कधी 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 काय चरण होत का चरण काढायचं चरण होत का मी इकडे उमेदवारी करायचं म्हटलं का पंधरा दिवस पिढ्यामध्ये बाहेरचा उमेदवार चालणार नाही बाहेरचा उमेदवार विरोध उमेद पोचतो आपल्या टीव्ही ला बातम्या येतो मी म्हणा येऊ दे येऊ दे येऊ दे माझा प्रचार माझ्या विरोधकाने इतका केला की मला प्रचार करायला त्यांनी काही शिल्लक ठेवलं नाही माझ्या <mí> वरिष्ठ नेत्यानं मी इथं उमेदवारीची तयारी करतोय हे मी नाही सांगितलं माझ्या विरोधकांनी सांगितलं की होय घुसायलाय घुसायला लागलाय मला म्हणजे आज तुम्हाला तयारी करतोय नाही मी तिथं काम करतोय तुम्ही जर मला उमेदवारी दिली तर मी तिथं लढू शकतो त्या लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली हे त्यांना

हे जे गाव आहे ते सातरी पासून एकशे सात ऐंशी किलोमीटर वरती आहेत आमचा एखादा पोरगा हक्की होतं

पूर्व भागामध्ये एक एसी डेपो नव्या सगळ्या गावामध्ये एसी चालू करून देतो योजना मिळत नाही तर आपला मुलगा शिकायला असेल बारावी नंतर शिक्षण घेत असेल तर आपलं सरकार च्या मुलांना अडोतीस हजार रुपये खात्यावरती देत आहे तर मुलगा आपला चांगली शिकायला असेल तर त्याला त्रेचाळीस रुपये आपल्या खात्यावरती देतो आहे तोच मुलगा महानगरपालिका वर्गाच्या वाट्यातल्या आणि अमरावती छत्रपती संभाजीनगर नाशिकला शिकायला असेल तर त्याला एकावन्न हजार रुपये खात्यावरती देतो आहे आणि जर कोर्गा पुण्याला पिंपरी चिंचवडला मुंबईला नवी मुंबईला नागपूरला शिकायला गेला तर त्याच्या खात्यावरती एक हजार रुपये देतो आहे बारावी नंतर शिक्षण बारावी नोकरीचं शिक्षण चांगलीला बोलापूर्व त्याला सांगा त्याला आपण डायरेक्ट

जत तालुक्यामध्ये करायचं आहे जत तालुक्यामध्ये पहिली सुरकीर्दी दुसरा प्रस्ताव दिला दे। दे ता का ता का ता आता तिसरा आणि चौथा सुमार सगळ्यांना घेऊन आपला भेटावाला घरी करा खुर्चीमध्ये बसू द्यायची खुर्चीवर बसू देतो आता बसू शकतो नाही शकतो हे आता अनेक कल्पना आहेत आपल्याकडे महता वटि महाम समादा महामंडी गाॾी एकवीसशे रुपये मुंबई मध्ये एक महिला नेता बोलली पंधराशे रुपये मध्ये काय येतोय काय म्हणली पंधराशे रुपये मध्ये

डायरेक्ट घेतले आज सन्मान आहे महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींचा स्वाभिमान दिला त्यामुळं बहिणी आमच्या मतांना करायचं आणि त्यामुळं निश्चित राहा काळजी करू नका पण चार दिवस करावं काळजी करते बघितला विवाह झोपाल विवास झोपू नका कोण कोण आहे त्यांना फोन करा आम्ही सगळी व्यवस्था केली सगळ्या लोकांना माझा आता तुम्ही निवडून दिल्यानंतर होणार आहे तेव्हाच आपल्या तालुक्यात फिरावं अशी मी विनंती मान्य देवेंद्र फडणवीस करणार आहे बरोबर कि नाही

आणि विकासामध्ये विनंती आहे माझ्या सारखा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीने उभा केलाय माझा तुम्हाला हात जोडून सांगताय एक वेळ तुम्ही यात्रा या सत विधानसभा मतदारसंघातून आमदार

देऊ त्यांच्या वतीनं हार्दिक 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 बाळू वाळूबाबांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी कायम आहे आणि बाळूबाच्या रूपानं आज ते पूजा या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आले